प्रभाग नऊचे नगरसेवक आनंद अग्रवाल यांची कामाला सुरुवात, रस्त्यावरील अडथळे हटवून नागरिकांना दिलासा. नुकत्याच पार पडलेल्या नगरसेवक निवडणुकीत प्रभाग क्रमांक नऊ मधून विजय मिळवत नगरसेवकपदी निवडून आलेले आनंद अग्रवाल यांनी आपल्या कार्याला सुरुवात केली आहे. पदभार स्वीकारल्यानंतर लगेचच त्यांनी प्रभागातील मूलभूत समस्यांकडे लक्ष देत प्रत्यक्ष कामाला हात घातला आहे. आज दिनांक चार जानेवारी रोजी सकाळी सुमारे अकरा वाजता प्रभाग नऊ मधील मुख्य रस्त्यालगत मोठ्या प्रमाणात वाढलेल्या झुडपांमुळे रहदारीस अडथळा निर्माण होत होता. ही बाब लक्षात घेत नगरसेवक आनंद अग्रवाल यांच्या पुढाकाराने सदर झुडपे काढून रस्ता मोकळा करण्याचे काम सुरू करण्यात आले. तसेच मुख्य रस्त्याच्या बाजूने असलेल्या शेताच्या धुऱ्यावर वाढलेली काटेरी झुडपे हटवण्याचे कामही करण्यात आले. यामुळे वाहन चालक व पायी चालणाऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. याशिवाय भूगटार योजनेअंतर्गत करण्यात आलेल्या कामामुळे रस्त्याची झालेली खराब अवस्था पाहता संबंधित कंत्राटदारास तातडीने रस्त्याची दुरुस्ती करण्याच्या सूचना नगरसेवक अग्रवाल यांनी दिल्या आहेत. नगरसेवक म्हणून कामाला सुरुवात करतानाच प्रभागातील समस्यांवर त्वरित उपाययोजना केल्यामुळे नागरिकांमध्ये समाधान व्यक्त होत असून पुढील काळातही प्रभागाच्या विकासासाठी सातत्याने काम केले जाईल अशी अपेक्षा नागरिकांकडून व्यक्त केली जात आहे. युवा क्रांती न्यूजसाठी डी ललित, शेगाव.